नमस्कार फ्रेंड, मी Vidya, Mister and Missus Raval या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे येणारे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी व भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. गुढीपाडव्याच्या शोभायात्रेनिमित्त आपण आज आलो आहोत चिपळूण येथील बाजारपेठेमध्ये. तर इथे सर्व का काही बघण्यासारखे असते. म्हणजे सर्वजण इथे वेगवेगळ्या वेशभूषा करून पारंपरिक वेशभूषेमध्ये असतात. वेग वेगवेगळे मेसेज देणारे चित्रीकरण सादर केलेले असते. चला तर मग आपण बघू.
प्रजापिता ब्रह्मा ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा.
नंद माझी सावत भारी साऱ्या फुगल्या सांगेल घरी. नंद माझी सावत भारी साऱ्या फुगल्या सांगेल घरी. सावत भारी साऱ्या फुगल्या सांगेल घरी. नंद माझी सावत भारी साऱ्या फुगल्या सांगेल घरी.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मे विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मे विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा माझा विठ्ठल माझा.
इथं प्रेक्षक आहेत बघण्यासाठी. बाजारपेठेमध्ये आहे शोभायात्रा. रामेश्वर, घृष्णेश्वर, वैजनाथ, नागेश्वर. एक मिनिट, एक मिनिट. आविष्का, वेदिका, बाय कर.
एवढा मोठा उत्सव साजरा होतो, त्यांना हँडल करणं ही सुद्धा मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपले सणवार सोडून अविरत सेवा देणारे हे ते आपले पोलीस बंधू, त्यांनासुद्धा हॅट्स ऑफ आहे. धन्यवाद.